Ten days I shall consult you. दहा दिवसानंतर आसुसलेले असतात, आलेले असतात मराठवाड्यातनं, माघारी जायचं कसं, कुठेतरी राहतात नातेवाईकाकडं, दहा दिवसांनी परत जातात आशेने. फर्टिलिटी स्पेशालिस्ट म्हणजे मूल होण्याच्या बाबतीत फार योग्य मार्गदर्शन करणारा हा डॉक्टर आहे. करतात करतात ते म्हणतात की अण्णासाहेब तुम्हाला सांगू का, I have gone through, I studied your case completely, I inspected. मी तुमच्या दोघांच्याही संबंधाचे रिपोर्ट सगळे वाचलेत, तुम्ही घेतलेली औषधही मी समजलीत. तुमच्या ह्याच्यात काय दोष आहे तो सांगतो. तुमचं शंभर टक्के आरोग्य चांगलं आहे, body health hundred percent perfect, परंतु बाईसाहेबांच्या ह्याच्यात थोडी उणीव आहे. एखाद्या विषयात पास व्हायचं तर त्या विषयात किमान पस्तीस टक्के गुण मिळावे लागतात. अगदी बत्तीस टक्के मिळाले, बत्तीस गुण मिळाले तरीसुद्धा ग्रेस मार्क देऊन पस्तीस करून पास होता येतं. बाईसाहेबांच्या रक्तामध्ये, बाईसाहेबांच्या रक्तातले शंभर रक्ताचे कण घेतले तर त्या शंभर कणापैकी तेवीसच कण स्त्रीत्वाचे आहेत, ते पस्तीस पाहिजेत, म्हणजे उत्तीर्ण होण्या इतके नाही आहेत. तुम्ही ग्रेस मार्क, तुम्ही औषधं घेतली तरी ते वाढलेले नाही आहेत गेले आठ दहा वर्षात. तुम्ही असं करा, खंत मानू नका, दुःखी होऊ नका, देणे ईश्वराचे, भगवंताची इच्छा. एखाद्या अनाथालयात जा, एखादा अर्भक पाच सहा सात महिन्याचं घ्या, त्याला कळायला लागायच्या आतच तुमचं म्हणून ते तुम्ही सांभाळा आणि आपल्या अधुऱ्या अपुऱ्या इच्छाकांक्षा पूर्ण करून संसार सुखाचा करा. मग दुसरं एखादं कुटुंब सतरा वर्ष झाली, सोळा वर्ष झाली, अपत्य नाही, जातात. मग डॉक्टर सांगतात हो की तुमच्यात बाईसाहेबांची प्रकृती अतिशय चांगली आहे, तुम्ही प्रयत्नही खूप केलेले दिसतात. अण्णासाहेब, तुमच्या रक्तामध्ये पुरुषत्वाचे कण फक्त वीस टक्के, म्हणजे पुरुष म्हणून पास होण्यासाठी, अपत्य संभव तुमच्याकडनं होण्यासाठी जी उत्तीर्ण होण्यासाठी गुण लागतात, कण लागतात, तेवढे नाही आहेत. पुरुषत्वाच्या बाबतीत तुम्ही अनुत्तीर्ण आहात. ग्रेस मार्क देऊन औषधं खाऊन सुद्धा ते वाढलेले नाहीत. सतरा वर्षापूर्वी लग्न झालं त्यावेळची तुमची स्थिती आणि आत्ताची, आता तर नाही, ती शक्यता नाही. तुम्ही वेळ वाया घालू नका, दत्तक लेकरू घ्या आणि संसार आनंदाने करा. जिला गर्भ गर्भधारणा होत नाही तिला वांझ म्हणतात.
ज्याला अपत्य होत नाही त्याला नपुसक म्हणतात. वांझा न होती लेकुरे, काय करावे भरतारे. हे तिची मस्त तब्येत चांगली आहे, पण तिच्यात स्त्रीत्वाचे कण नाही, ती वांझ आहे. नपुसक पुरुषाची काय करील बाईल त्याची. हो, तिची प्रकृती उत्तम आहे, पण ह्याची प्रकृती तो अनुत्तीर्ण आहे पुरुषत्वात, म्हणजे नपुसक आहे. नपुसक पुरुषाची काय करील बाईल त्याची, प्राण गेली या शरीर, या देहातला प्राण गेला, काय करील व्यवहार, काही संपलं. हा बघा की थोडा प्राण घालून बघा की तुम्ही, अगदी छाती किती केली, व्हेंटिलेटर लावला, काढेपर्यंत जिवंत. तुटलेला आंबा पण चिकटवता येत नाही, डोक्यावरचा केस गळून पडला तर चिकटवता आला असता तर देश जगाच्या पाठीवरती कोणी टक्कल असलेला मनुष्य दिसला नसता. हम्म गेलेला प्राण आत घालता येत नाही. प्राण गेली या शरीर, काय करील व्यवहार. तुका म्हणे जीवन विणा पिक नव्हे नव्हे जाणं. ए जमिनी आमच्या तिकडं मराठवाड्यात ओ तीन तीनशे चारशे फूट खालती खणलं तर एवढा सुद्धा खडा सापडत नाही अशा जमिनी, पण पाणी नाही, पावसावरतीच अवलंबून राहावं लागतं. तुका म्हणे जीवन विण, जीवन म्हणजे पाणी, पीक नव्हे नव्हे जाणं. ए पाणी नाही तर पीक नाही, प्राण नाही तर जिवंतपण नाही, पुरुषत्व नाही तर संतान प्राप्ती नाही, स्त्रीत्व नाही तर गर्भधारणा नाही, अन्नरस शोषून घेण्याची ताकद नाही तर फलधारणा होणार नाही, चित्त शुद्ध नाही तर भगवंत इथं राहायला राहायला येणार नाही. या भारतमातेच्या देहात एक अब्ज तेवीस कोटी स्त्री पुरुषांच्या देहात जशा तांबड्या पांढऱ्या पेशी तशा पेशी आहेत, पण नपुसकात पुरुषत्व नाही, वांझे स्त्रीत्व नाही, तसं सरसकट या एकशे तेवीस जणांच्या या एकशे तेवीस पेशीमध्ये स्त्री असेल तर राष्ट्रीयत्व नाही, पुरुष असेल तर राष्ट्रीयत्वाच्या बाबतीत तो नपुसक आहे, स्त्री असेल तर ती राष्ट्रीयत्वाच्या बाबतीत वांझ आहे. वांझा न होती लेकुरे, काय करावे भरतारे, नपुसक पुरुषासी काय करेल बाहेर त्यासी. वांझे स्त्रीत्व नाही, नपुसकात पुरुषत्व नाही आणि हिंदूंच्यात राष्ट्रीयत्व नाही. राष्ट्रीयत्व म्हणजे काय? अगदी सोपी व्याख्या. ह्याच्या पलीकडं भगवंताचा बास सुद्धा मी बोलतोय ती व्याख्या चूक म्हणणार नाही. कोणची व्याख्या? आपली धरती, आपली माती, आपली संस्कृती, आपली परंपरा, आपला धर्म, आपला सत्व, स्वाभिमान, आपला इतिहास, आपले पूर्वज, आपले आदर्श, आपल्या चालीरीती, रूढी, पद्धती याच्याबद्दल अति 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 टोकाचा क्रियाशील अभिमान, त्याचं नाव आहे राष्ट्रीयत्व. ते हिंदूंच्या रक्तात नसतं, नाही आहे. ते उत्पन्न करायचं असेल तर काय उपाय? त्याच्यावरती उपाय आहे.
मनुष्य म्हणून जगण्यासाठी चार गोष्टी लागतात: अन्न, पाणी, प्राणवायू आणि सूर्यप्रकाश. माणूस प्राणी म्हणून जगण्यासाठी, पण हिंदू म्हणून जगण्यासाठी नाही. पाचवी एक गोष्ट लागणार, कोणची? अन्न, पाणी, प्राणवायू, सूर्यप्रकाश आणि शिवाजी संभाजी बीजमंत्राचा शिवाजी संभाजी प्रकाश. तो प्रकाश मिळावा हिंदूंना म्हणून काम करणारी जी माणसं, त्याचं नाव आहे श्री ShivPratishthan हिंदुस्थान. आणि त्याच्यातलाच तो दुर्गामाता दौड हा कार्यक्रम आहे. है देह विश्व आत्मा है भारतमाता. या विश्वाच्या देहात भारतमाता हा आत्मा आहे आणि त्या भारतमातेच्या देहात महाराष्ट्र हा प्राण आहे, हे काळीज आहे, महाराष्ट्राचा आत-, देशाचा आत्मा आहे, स्विच बोर्ड आहे, गिअरबॉक्स आहे, तो नादान आहे. शिवाजी महाराज, संभाजी महाराज आपण झिडकारून टाकले, ते आपण घेतलेले नाही. असे तू हिमाचल एकशे तेवीस कोटी हिंदूंच्या रक्तात, तांबड्या पांढऱ्या पेशीत, डाव्या उजव्या खालदात, लहान मोठ्या मेंदूच्या थेंबा थेंबात हे शिवाजी संभाजी जगण्याचे आणि मरण्याच्या मार्गावरचे महामृत्युंजय मंत्र, महासंजीवनी मंत्र, महाअमृत मंत्र बिंबवायला पाहिजेत, ठसवायला पाहिजेत, भिनवायला पाहिजेत, एकरूप करायला पाहिजेत. आणि त्या कामासाठी श्री ShivPratishthan हिंदुस्थान त्याचं काम केलं पाहिजे. मी तुम्हाला ते सांगायला आलो. अतिशय गलिच्छ आपली अवस्था आहे. नाही, कुत्र्याला ब्रह्मचर्य कळत नाही, हिंदूंना देशभक्ती, धर्मभक्ती, स्वातंत्र्यभक्ती कळत नाही अजिबात नाही. आपण एक अशी योजना अंगीकारली, कोणची? आपण प्रत्येक कुटुंबात जाणार आहोत. महाराष्ट्रामध्ये सदतीस जिल्हे आहेत, तीनशे चौऱ्याण्णव तालुके आहेत. या तीनशे चौऱ्याण्णव तालुक्यात अडतीस हजार सातशे ग्रामपंचायती आहेत. या सगळ्या गावातून लक्षावधी कुटुंब, कोट्यवधी कुटुंब आहेत. त्या प्रत्येक कुटुंबात जाणार आहोत. जे देशाचे वैरी, मारेकरी, गनिम, कर्दनकाळ, शत्रू, मुसलमान, ख्रिश्चन सोडून द्या, अजिबात जाऊ नका. हिंदूच्या दारात गेलं पाहिजे, कुठल्याही पक्षाचा, पंथाचा, संप्रदाय गेलं पाहिजे. ती आली होती ना बाई, तिला बाई म्हणलं चुकलं, ती माऊली आली होती ना, तिच्या सुद्धा दारात गेलं पाहिजे, कारण ती आमची आहे. हो, हिंदू आहे, भले आमचा द्वेष करणारी असेल, हिंदू आहे. तिला हे कळलं पाहिजे, हे नातं कळलं पाहिजे. आपण एक आवाहन पत्र मुद्रित केले आणि आपण ते प्रत्येक कुटुंबात देणार आहोत. त्याच्यात विनंती केली की प्रत्येक कुटुंबात हिंदुस्थान जन्म घेतो, त्या उगवत्या पिढीतल्या कन्येला किंवा पुत्राला शिवचरणचं अंतःकरण, त्यांच्या अपेक्षा, त्यांच्या आकांक्षा, त्यांचं हृदय, त्यांचं काळीज कळणं हिंदुस्थानच्या दृष्टीने अत्यंत अत्यावश्यक आहे. आणि म्हणून तुमच्या घरात आम्ही सांगतो ते व्रत तुम्ही आचरा. जन्म घेतलेल्या कन्यापुत्रांचा हो देह, मन, अंतःकरण हे शिवाजी महाराजांच्या संवासातच वाढलं पाहिजे अशी देशाची अपेक्षा आहे, भारतमातेची आवश्यकता आहे. तुम्ही काय करा, तुमच्यातला जो उगवत्या पिढीतला असेल कन्या किंवा पुत्र, स्नान झालं नाम लावा, ते आवाहन पत्र आहे त्याच्या पाठीमागं शिवछत्रपती संभाजी महाराज हो कोणत्या उद्दिष्टापोटी जगले, तो उद्देश प्रेरणामंत्र म्हणून दिलेला आहे, रामदासांनी केलेला आहे. नाम लावा, हात जोडा, प्रेरणामंत्र म्हणा बघून, आणि एक रुपया देवासमोर अर्पण करा. जे आवाहन पत्र दिले ते किंचित जाड कागदावरती छापले, ते देवघरात ठेवा. त्याच्यावरती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे. देवांना वाचवणारा देव, त्याचं नाव आहे शिवाजी, तो देवात असला पाहिजे. आणि रोज त्यांच्या पुढे एक रुपया अर्पण करा, एक रुपया अर्पण करा, टाका नाही, टाका हा शब्द सुद्धा बोलू नका, अर्पण करा. असं तीनशे साठ दिवस करा. असं तीनशे साठ दिवस केलं म्हणजे आम्ही तुम्हाला शिवाजी महाराजांचं चरित्र देऊ. हो, तीनशे साठ रुपये. आम्ही काही बुक सेलर फायदा मिळवण्यासाठी, तुंबड्या मारण्यासाठी, स्वार्थासाठी करतोय का? नाही. का बरं? बाजारात तो ग्रंथ हजार अकराशेला मिळतोय, पण तो कसा उत्पादन मूल्यापेक्षा जास्त पैसे घेऊन, म्हणजे त्याचा व्यापार, त्याची विक्री. धर्म विकायचा नाही. गोट्यातली काय वेदातलं ज्ञान, पोटची पोरगी, हरीचं नाम, स्वतःचं शील विकायचं नाही. धर्म विकण्या इतकं पातक जगात कोणचं नाही. धर्माला, देशाला, देवाला हो ज्यांनी वाचवलं त्या महापुरुषाचं जीवनचरित्र विकत नाही देणार. कागदाचा, बांधणीचा, मुद्रणाचा आणि अन्नावळीचा खर्च तेवढ्या उत्पादन मूल्यातच देणार. हे तुम्ही व्रत घ्या अशी विनंती करणार. आणि जे जे कुणी अंतःकरणपूर्वक करतील त्यांना त्यांच्या दारात ग्रंथ घेऊन जाऊन देणार. हा, तुम्हाला काय बोलताय? अहो, या गावची लोकसंख्या प्रचंड आहे हो, एक कोटी आणि पुढे काही लाख, आणि इतक्या जणांच्या घरात जायचं? हो, जायचं. हे एका दिवसात होणार नाही, पण हे करायचं. जो आचमनी एक वेळ तुझं प्याला, सागरा प्राण तळमळला. मोठ्या तळमळीने हा सगळा हिंदू समाजाचा सागर आपण या व्रताच्या माध्यमातून पिऊन टाकूया.
अगस्तीनी खरंच सागर प्यायला होता का हो? तर पुढच्या पिढ्या सांगतील हो प्यायला होता. पुरावा हो, श्री ShivPratishthan हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांनी उभ्या देशात शिवचरित्र घरोघर या पद्धतीने दिलं होतं. आपल्याला हे काम करायचं. आपले बळवंतराव दळवी, त्यांचे सगळे सहकारी, तुम्ही सगळे स्वतःला बाजूला समजू नका. मोठ्या मनस्वी अंतःकरणपूर्वक आपापल्या भागात योजनापूर्वक काम वाटून घेऊन मुंग्यांनी न बोलता वारूळ बांधावं, न थांबता न बोलता खळखळाट न करता नद्यांनी समुद्रकाठीपर्यंत वाहत राहावं. विना बोलता वारुळे बांधणाऱ्या, विना थांबता सागर गाठणाऱ्या मुंग्या नद्या आदर्श मनी धरूया, विना वल्गना राष्ट्र जागे करूया. आपल्याला हे हिंदू राष्ट्र कधीही ज्याची ज्योत विझणार नाही असं जागं करायचं. तर हा कार्यक्रम ग्रंथव्रत योजना मुंबईमध्ये लक्षावधी तरुण पोरांच्या हातात आपण हा ग्रंथ देऊया. महाराष्ट्रात सगळीकडे सुरू झाले. इथं झालं असेल तर मला ठाऊक नाही, नसेल आणि झालं असेल सुरू तर सातत्याने करा, एकजुटीने करा, योजनापूर्वक करा, तर हे काम पार होणार. ज्या ज्या घरात देऊ आणि होय म्हणतील हे त्याचं नाव आणि मोबाईल नंबर, त्याचा पत्ता लिहून घ्या. ते माझे सोयरे सज्जन सांगाती, पाय आठवीती विठोबाचे. तुकाराम महाराज म्हणतात आमची आत्या, आमची मावशी, आमचे काका, आमचे मामा, आमचे नातेवाईक, हा ते आहेतच, पण माझे कोण नातेवाईक? ते माझे सोयरे सज्जन सांगाती. माझे नातेवाईक कोण? ज्यांना नाव आठवीती विठोबाचे, ज्यांच्या चित्तात अंतःकरणात बुद्धीत हृदयात मनात रक्ताच्या थेंबा थेंबात विठ्ठल भरलाय आणि विठ्ठलाशिवाय त्यांना दुसरं काहीच महत्वाचं वाटत नाही, ते लोक ते माझे नातेवाईक आहेत. ती नावं टिपून घ्या म्हणलो मी ना, ते माझे सोयरे, ते आपले नातेवाईक आहेत. हम्म ते आपले सोयरे आहेत, ते आपले बांधव आहेत. अशी ताकद देशात उत्पन्न करायची आपल्याला. हे तुळजाभवानींनी आपल्याला सांगितलेलं काम आहे. ही श्रद्धा ठेवून कामाला लागूया. माझा विश्वास आहे की शिवछत्रपती संभाजी महाराज, जिजामाता, शहाजीराजे हा मराठ्यांचा विलक्षण देशासाठीच घडलेला इतिहास तुम्हाला आम्हाला स्फूर्ती प्रेरणा देऊन हे काम करून घेणार आहे. ग्रंथाचंच केवळ नाही, सगळंच काम करून घेणार आहे. हो, आपल्या देशाचा झेंडा भगवा नाही आहे, तो भगवा झेंडा करण्याची कामगिरी करून घेणार आहे भगवंत आपल्याकडनं. त्याच्यासाठी ताकद लागते. न कसीबे से चलती है, न दोहे से चलती है, ये सल्तनत चलती है तो ताकत से चलती है, शमशेर से चलती है. ती शमशेर, ती ते भवानी खडग आणि ती ताकद ताकद संख्येत असते. ती आपल्या कामातनं भारतमातेच्या संसाराला मिळणार आहे. माझा विश्वास आहे की आपण हे करण्यात यशस्वी होऊ. बोलणे जाते विरोधी, अमर राहे सद्कृती. बोलण्यात काय चव आहे? फार बोललो, थांबतो. आपण बळवंतराव सांगतील, तिकडं अनंत करुंसे, प्रभाकर भोसले, हे राजेंद्र सावंत, हे जसं सांगतील करतील, त्यांच्या आज्ञेनुसार, त्यांच्या योजनेनुसार आपण काम करण्याचं कर्तव्य पार पाडूया. यानंतर काय असेल ते वरती या आणि लोकांना सूचना द्या. इथले प्रमुख आहेत त्यांनी. बळवंतराव इकडे या, बोला. ए तू बस खाली, खाली बस, काही पेटलं नाही, बस खाली, बस खाली बस भंपक. हम्म बोला की
कसलं
पुढच्या सूचना द्या, पुढे काय करायचं सांगा. यानंतर
मुंबई, ठाणे, कल्याण इतर सर्व विभागातून इथे आलेल्या सर्व शिवभक्तांना आता गुरुजींनी मार्गदर्शन केलं त्याप्रमाणे आपल्याला मुंबई, ठाणे, कल्याण या नवी मुंबई विभागात दुर्गामाता दौड काढायची आहे आणि मुंबईकरांच्या खांद्यावर फार मोठी जबाबदारी आहे. दोनशे सत्तावीस नगरसेवक या संपूर्ण मुंबई शहरात आहेत. आपलं ध्येय आहे की या मुंबईत दोनशे सत्तावीस वॉर्डात दुर्गामाता दौड काढायची आहे. या दुर्गामाता दौड काढण्याचं नक्की काय नियोजन आहे, आयोजन आहे ते तुम्हाला आता समजलंय. पण ज्या ज्या मुंबईकरांना ही दौड आपल्या विभागात काढायची आहे त्यांनी एका बाजूला तिथं न त्यांचे नाव, नंबर द्यायचे आहेत, ठिकाण वगैरे लिहून द्यायचे आहेत. आणि ज्यांना ठाणेकरांची भेटायचे आहे तिथे त्याचे प्रमुख धारकरी तिकडे उपस्थित असतील त्यांनी स्वतःहून नवीन ठिकाण जे आहेत ज्यांच्याकडे दौड निघाली नाहीये त्यांनी आपली नावं तिकडे द्यायची आहेत. बाकीच्या धारकऱ्यांनी ज्यांच्या डोक्यावर टोपी आहे, जे धारकरी आहेत, हा कार्यक्रम संपल्यावर ते इथेच उपस्थित राहणार आहेत. लोक जातील पण ज्यांच्या डोक्यावर टोपी आहे, जे धारकरी आहेत त्यांनी इथेच उपस्थित राहायचं आहे जोपर्यंत पुढील सूचना तुम्हाला दिली जाणार नाही तोपर्यंत.
देवानो एक दोन मिनिटं घेऊ ना.
तुमच्यापैकी असे कोण बरं? हो, मी माझ्या भागात गुरुजी तुम्ही जे सांगितलं दुर्गामाता दौडीचं चिंतन, ते मला खरोखर राहणार आहे. त्यांनी हात वरती करा बरं, हात खाली. हो, मी ज्या भागात राहतो, मी मी दुर्गामाता दौड सुरू करतो. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादात एका ठिकाणी ते म्हणतात, ज्ञानेश्वरी कोण कोण वाचतं तुमच्यापैकी? सगळ्यांनी वाचली पाहिजे बरं का. ज्यांना रामायण कळणार नाही, कृष्ण कळणार नाही, प्रभू रामचंद्र कळणार नाहीत, रामायण महाभारत कळत नाही, ज्ञानेश्वरी तुकाराम कळत नाहीत, रामदास कळत नाही, त्यांना शिवाजी महाराज संभाजी महाराज कळणार नाहीत. काळ्या दगडावरची रेख, मी बोलतोय ते सत्य, वाचा. ते म्हणतात, काय म्हणतात की अर्जुना, कोणचीही गोष्ट प्रारंभी सदोषच असते. सर्वारंभा ही दोषेण धूमे नाग्निरिवावृताः. आपल्या डोळ्यात ती ताकद नाही, पण अग्नी नाही हो, धूर वगैरे काही नाही असतो. जिथं यत्र यत्र अग्नी तत्र तत्र धूम्रः. आपल्याला दिसत नाही, ती आपल्या डोळ्याची दुर्बलता आहे. जिथं अग्नी आहे तिथं धूर असणार, जिथं नवीन काम आहे तिथं दोष असणार, असं ते बोलतात. हळूहळू सुधारेल. हो, पण मी गुरुजी अगदी मनापासून प्रयत्न करून माझे मित्र, सगळे सोयरे, शेजारी व सगळ्यांना एकत्र करून यावर्षी माझ्या भागात मी दुर्गामाता दौड चालवणार. मी कुणाच्याही तोंडाकडे बघणार नाही अपेक्षेने आणि साह्यासाठी. असे जे कुणी असतील त्यांनी हात वरती करा बरं, हात खाली करा. त्या भागाचं प्रमुखपण घेऊन मी चालवतो असं म्हणणारे हात वरती करा. त्याच्यावरती एक उपाय आहे ते सांगतो. शंभर टक्के साधण्यासाठी एक उपाय सांगतो, ते करा. की आज सत्तावीस तारीख मावळत चालली, गेली. आता या महिन्यातले चारच दिवस राहिले. मग पुढं सप्टेंबरचे तीस दिवस, चौतीस दिवस आपल्या हातात आहेत. एक ऑक्टोबरला नवरात्र बसणार. ह्या चौतीस दिवसात तुम्ही जे जे कुणी सगळेच जण हे पत्रक छापलेलं आहे, ते एक व्रत आहे. चातुर्मास नित्य आदरांजली. शिवाजी महाराज संभाजी महाराजांना आदरांजली, त्यांच्या प्रतिमा लावून त्यांच्या प्रतिमेसमोर उभं राहून, हो डोक्यावर टोपी घालून हात जोडून सगळ्यांच्या हातात त्या पत्रकाच्या प्रती तयार करून घ्या, झेरॉक्स कॉपी लागतील तितक्या आवश्यकता सगळ्या. आणि रोज ठरल्या वेळेला हे शिवसूर्य हृदय नावाचे वीस श्लोक आहेत. म्हणजे काय, शिवाजी महाराज नावाचा एक कर्तृत्वाच्या दुधाचा सागर आहे, तर त्या दुधाच्या सागरावरती आलेली जी साय त्याचं नाव आहे श्री शिवसूर्योदय. देशासाठी जगायचं र शिवबानं सांगावा धाडलाय र, असं एक गीत आहे, बाळबोध आहे, परंतु दगडात मेल्या मुर्द्यात चैतन्य उत्पन्न करणार आहे, तेही म्हणायचं. माग मराठा म्हणावे अशा वाघराला असे एक पंधरा श्लोक आहे. हो, ते श्लोक सगळ्यांनी म्हणायचे. आणि आदरांजली प्रेरणा मंत्रांची सुरुवात.